नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बालगुन्हेगारी कायद्यात सुधारणा करण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. बिहारमधील वादळात बेचाळीस जण मृत्युमुखी, केंद्र सरकारकडून सर्वतोपरी मदतीचं आश्वासन. औरंगाबाद नवी मुंबई महानगरपालिका आणि सात नगर परिषदा तसंच दोन हजार तीनशे पस्तीस ग्रामपंचायतींसाठी आज मतमोजणी. आणि यंदा देशभरात सरासरी त्र्याण्णव टक्के मोसमी पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज. आणि आता सविस्तर वृत्त. बालगुन्हेगारी कायद्यात सुधारणा करण्याच्या प्रस्तावाला काल केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. नव्या प्रस्तावानुसार अघोरी गुन्ह्याचा आरोप असलेल्या सोळा ते अठरा वयोगटातल्या व्यक्तींना सज्ञान गुन्हेगारांप्रमाणे शिक्षा ठोठवण्याचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खून, बलात्कार यासारख्या निर्घृण अपराधांमध्ये सहभागी असलेल्या अठरा वर्षांच्या आतल्या गुन्हेगारांवर ते अल्पवयीन असल्याच्या मुद्द्यावरून कठोर शिक्षा न देण्याचे प्रकार घडल्यानंतर सज्ञान गुन्हेगारांचं वय अठरावरून सोळापर्यंत कमी करण्याची मागणी समाजाच्या सर्व स्तरांमधून जोरकसपणे करण्यात आली होती. केंद्रीय मंत्रिमंडळानं काल पाच हजार पाचशे एकोणतीस कोटी रुपयांच्या महामार्ग प्रकल्पांनाही मंजुरी दिली. बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर या प्रकल्पांना मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये एकशे दहा किलोमीटरच्या सोलापूर विजापूर या रस्त्याच्या चौपदरीकरणाचा समावेश असून त्यासाठी अंदाजे एक हजार पाचशे सदतीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. सर्वांना इंटरनेटचा समान अधिकार देणाऱ्या नेट न्यूट्रलिटीला सरकारचं पूर्ण समर्थन आहे अशी माहिती केंद्रीय दूरसंवाद आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी काल लोकसभेत दिली. सभागृहाचं कामकाज सुरू होताच काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी नेट न्यूट्रलिटीवर चर्चा करण्याची मागणी केली. इंटरनेटवर सर्वांचा समान अधिकार आहे, त्यामुळे सरकारनं या संदर्भात कायदा करावा असंही राहुल गांधी म्हणाले. मात्र हे सरकार इंटरनेटचा अधिकार उद्योगपतींना देऊ पाहत आहे असा आरोप राहुल गांधी यांनी केला. रविशंकर प्रसाद यांनी हा आरोप पूर्णपणे निराधार असल्याचं सांगत हे सरकार कुठल्याही उद्योगपतींपुढे झुकणारं सरकार नाही असं स्पष्टीकरण दिलं. नेट न्यूट्रलिटीचा वाद सुरू होण्यापूर्वीच सरकारनं सर्वांना इंटरनेटची समान सुविधा देण्याला पाठिंबा दिला आहे. या मुद्द्यावर ट्रायनं अद्याप सरकारशी काहीही चर्चा केली नाही, त्यामुळे कुठला निर्णय घेण्याचा प्रश्नच येत नाही असंही प्रसाद यांनी सांगितलं. डिजिटल इंडिया हा आमच्या सरकारचा नारा असून प्रत्येकाला इंटरनेट उपलब्ध करून देण्याला सरकारची प्राथमिकता राहील असंही प्रसाद म्हणाले.
जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कर विधेयक संसदेच्या चालू अधिवेशनातच संमत करण्याचा सरकारचा प्रयत्न असून एक एप्रिल दोन हजार सोळा पासून हा कर लागू केला जाईल अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. या प्रस्तावित करासंदर्भात सर्व राज्यांच्या अर्थमंत्र्यांशी झालेल्या चर्चेनंतर ते नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलत होते. जवळपास सर्व राज्यांनी जीएसटी लागू करण्याबाबत सहमती दर्शवली आहे असंही जेटली यांनी सांगितलं. हा कर लागू केल्यास सकल राष्ट्रीय उत्पादनात एक ते दोन टक्क्यांची वाढ होऊ शकते असंही जेटली यांनी सांगितलं. जीएसटी लागू केल्यानंतर राज्य सरकारांच्या होणाऱ्या आर्थिक नुकसानीबाबतच्या शंकांचं निरसन करण्याचंही काम केंद्र सरकार करत आहे असं जेटली यांनी यावेळी सांगितलं. बिहारमध्ये आलेल्या वादळाच्या बळींची संख्या बेचाळीसवर पोहोचली असून ऐंशीपेक्षा जास्त जण गंभीर जखमी झाले आहेत. वादळाचे पूर्णिया जिल्ह्यात सर्वाधिक बत्तीस बळी गेले आहेत. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्याशी चर्चा करून राज्य सरकारला सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं. बिहारमधील वादळाच्या स्थितीचा आढावा घेण्यासाठी गृहमंत्री राजनाथ सिंह आज बिहार तसंच पश्चिम बंगालला भेट देणार आहेत. वादळामुळे हजारो झाडं उन्मळून पडली असून शेतीचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. वादळात ठार झालेल्यांच्या जवळच्या नातेवाईकाला राज्य सरकारनं चार लाख रुपयांच्या आर्थिक मदतीची घोषणा केली आहे. नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिका तसंच बदलापूर आणि अंबरनाथ नगरपालिकांच्या काल झालेल्या निवडणुकीसाठी आज मतमोजणी होणार आहे. औरंगाबाद महापालिकेच्या काल झालेल्या निवडणुकीत पासष्ट टक्के तर नवी मुंबई महापालिकेसाठी एकावन्न टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. याशिवाय राज्यातल्या सात नगरपरिषदांच्या सार्वत्रिक निवडणुकीत सरासरी एकोणसत्तर टक्के तर बावीस जिल्ह्यांमधील दोन हजार तीनशे पस्तीस ग्रामपंचायतींसाठी सरासरी शहात्तर टक्के मतदान झाल्याचा अंदाज राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केला आहे. नागपूर शहरात गुन्हेगारीला स्थान मिळू देणार नाही. शहरात गँगवॉर पसरवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल आणि गोळी चालवत असेल तर पोलिसांच्या बंदुका काही खेळणं नाही असा इशारा नागपूरचे पोलीस आयुक्त एस पी यादव यांनी पत्रकार परिषदेत दिला. मुख्यमंत्री यांचं शहर असलेल्या आणि शांतनगरी ओळख असलेल्या नागपूर शहरात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली असून चर्चेचा विषय बनली आहे. तत्कालीन पोलीस आयुक्त के के पाठक यांची पुण्याला बदली झाली आणि त्यांच्या जागेवर एस पी यादव यांनी सूत्र सांभाळल्यानंतर आठ दिवसानंतर आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. नागपूर मध्यवर्ती कारागृहातून पाच फरार आरोपी प्रकरणावर बोलताना त्यांनी सांगितलं की गुन्हेगार पोलिसांच्या तावडीत कधीही येऊ शकतात, पण निश्चित वेळ आणि काळ सांगणं कठीण असल्याचं ते म्हणाले. नागपूर मध्यवर्ती कारागृहातून आतापर्यंत एकशे साठ मोबाईल सापडले असून अजूनही मोबाईल सापडतच आहेत असंही ते म्हणाले. महाराष्ट्रात एक कोटी दहा लाख गुन्हेगारांची माहिती डिजिटल करण्यात आली असून त्यापैकी शहरातील चार लाख आहेत. ही आकडेवारी एकोणीसशे एकोणनव्वद पासून डिसेंबर दोन हजार बारा पर्यंतची आहे.
राज्यातलं वीज गळतीचं प्रमाण कमी करताना शेतकऱ्यांच्या कृषी पंपांची वीज कापायची नाही असंच सरकारचं धोरण असल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल मुंबईत स्पष्ट केलं. वीज निर्मितीला दिशा देण्यासाठी महानिर्मितीनं आयोजित केलेल्या कार्यशाळेच्या निमित्तानं काल त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातलं वीज गळतीचं प्रमाण पंचेचाळीस टक्क्यांवरून दहा टक्क्यांवर आणायचं उद्दिष्ट असून परळी, कोराडी आणि चंद्रपूर केंद्रांची कामं एकतीस मार्च दोन हजार सोळापर्यंत पूर्ण होतील अशी माहिती बावनकुळे यांनी दिली. जैतापूर इथल्या प्रस्तावित राष्ट्रीय ऊर्जा प्रकल्पातून राज्याला आठ टक्के वीज मिळणार आहे. त्यामुळे राष्ट्रीय हित डोळ्यांसमोर ठेवून सर्व राजकीय पक्षांनी हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी सहकार्य करायला हवं अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. राज्याचं सौर ऊर्जा धोरण मंत्रिमंडळाच्या आगामी बैठकीत मांडण्यात येईल असंही बावनकुळे यांनी म्हटलं आहे. जैतापूर अणु ऊर्जा प्रकल्पाला शिवसेनेच्या असलेल्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर हा प्रकल्प पूर्ण करणारच या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आश्वासनानंतर शिवसेना भाजपातला संघर्ष पुन्हा उफाळून आला आहे. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प म्हणजे राक्षस असून त्याला कधीच पाठिंबा देणार नाही अशी स्पष्टोक्ती काल शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईत दिली. आम्ही जैतापूरचं फुकुशिमा होऊ देणार नाही. जर्मनी जर अणुऊर्जा प्रकल्प बंद करू शकतो तर आपण तसं का करू शकत नाही असा प्रश्न त्यांनी विचारला. या संदर्भात शिवसेनेचं एक शिष्टमंडळ लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहे. उरण इथल्या रेवस करंजा या जलमार्गाचा वापर गेली अनेक दशकं प्रवासी वाहतुकीसाठी केला जात आहे. अलिबाग हे जिल्हा मुख्यालयाचं ठिकाण असल्यामुळे नोकरी तसंच इतर कामानिमित्त अनेक प्रवासी या जलमार्गाचा उपयोग करतात. यासाठी जिल्हा परिषदेनं बोट सेवा सुरू केली आहे. काही वर्षांपासून या फेरीबोटीतून एकावेळी चार दुचाकीची वाहतूक करण्याची परवानगी असली तरी सध्या मात्र दहा ते बारा दुचाकींची वाहतूक केली जात असल्यामुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यातच काही वेळा मोठ्या बोटींऐवजी फायबरच्या लहान बोटींचाही वापर केला जातो.
बसायला जागा नसेल, बऱ्याच वेळा खूपचे पॅसेंजर असतात, त्यामुळे बसायला पण जागा नसते आणि बरंचसं म्हणजे दूर म्हणजे गैरसोय होते. जे बाईक ज्याप्रमाणे असतात इथे बरेचसे म्हणजे दहा बारा पंधरा, त्यामुळे बरेच पुष्कळ अशी गैरसोय होते. सरकार म्हणजे जेवढे जास्तीत जास्त पॅसेंजरचे गैरसोय होते की त्याच्याबद्दल पॅसेंजरची सोय करावी किंवा ज्यांची दरवाढ झालेली आहे त्याबद्दल नक्कीच काहीतरी शासनाने याकडे लक्ष द्यावं, कारण एवढी सत्तर टक्के दरवाढ म्हणजे अतिशय होते.
वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन होत नाही आणि झाल्यास आम्ही त्यावर दंडात्मक कारवाई करू असं बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. आपल्या विविध प्रलंबित मागण्यांची राज्य शासनानं कोणतीही दखल न घेतल्याच्या निषेधार्थ धरणग्रस्तांनी काल उजनी धरणावर आंदोलन केलं. गेल्या सतरा दिवसांपासून राज्यभर आंदोलन सुरू असूनही सरकारकडून कोणतीही हालचाल होत नसल्यानं धरणग्रस्तांनी हे पाऊल उचललं आहे.
धरणग्रस्तांच्या पुनर्वसित गावांना ग्रामपंचायतींचा दर्जा देण्याची मागणी इथल्या धरणग्रस्तांनी केली आहे. धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी त्यांना शासकीय नोकरी न दिल्यास पाच लाख रुपये देण्याचा अध्यादेश काँग्रेस आघाडी सरकारनं काढला होता. मात्र विद्यमान सरकारकडून त्याची पूर्तता होत नसल्यानं धरणग्रस्तांमध्ये असंतोष पसरला आहे. धरणग्रस्तांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. राष्ट्रीय बायोगॅस आणि खत व्यवस्थापन कार्यक्रमात कोल्हापूरनं राज्यात संयंत्र उभारणीत अव्वल क्रमांक पटकावला आहे. त्याचा हा आढावा.
इंधनासाठी बायोगॅसचा वापर हा पर्यावरणस्नेही तसंच आर्थिकदृष्ट्या स्वस्त असल्यानं त्याला प्रोत्साहन देण्याचं धोरण केंद्र सरकारनं अवलंबलं आहे. राष्ट्रीय बायोगॅस आणि खत व्यवस्थापन कार्यक्रम दोन हजार चौदा पंधरा हा त्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा. बायोगॅस संयंत्र उभारणीच्या माध्यमातून त्याला चालना देण्याचं उद्दिष्ट प्रत्येक राज्याला केंद्रानं दिलं. राज्याच्या वाट्याला चौदा हजार दोनशे संयंत्र उभारायचे होते. त्यापैकी सत्तावीस टक्के संयंत्र उभारणीचं उद्दिष्ट एकट्या कोल्हापूर जिल्ह्यानं पूर्ण करत बाजी मारली.
ही योजना राबवताना कोल्हापूर जिल्हा हा नेहमी अग्रेसरच राहिलेला आहे आणि आतापर्यंत सन दोन हजार चौदा पंधरा अखेर बासष्ट कोटी एवढं अनुदान आम्ही लाभार्थींना वाटप केलेलं आहे. बायोगॅस बाबतीत विचार केला तर एका बायोगॅसपासून दर दिवशी आपल्याला आठशे ग्राम एवढं एल पी जी जेवढं इंधन मिळतं, म्हणजे महिन्याकाठी आपल्याला एक ते दोन सिलेंडर एवढं इंधन मिळू शकतो. म्हणजे वर्षाकाठी वीस ते बावीस एल पी जीच्या सिलेंडर एवढं इंधन एका बायोगॅसपासून मिळतो.
जिल्ह्यात एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी पासूनच मोठ्या प्रमाणावर बायोगॅस संयंत्र उभारणीचं काम सुरू आहे. स्वच्छतागृहांना बायोगॅस संयंत्र जोडून स्वच्छतेला प्रोत्साहन, स्वयंपाकाच्या गॅससाठी वापर, त्यामुळे गॅसवरचा ताण कमी, इंधनासाठी होणाऱ्या वृक्षतोडीला आळा घालण्यासाठीच्या दृष्टीनं चांगला पर्याय असे अनेक सकारात्मक पैलू यामुळे पुढे आले आहेत.
ब्याऐंशीपासून आज अखेर एक लाख आठ हजार एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही बायोगॅस संयंत्र कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निर्माण केलेले आहेत आणि ह्या एक लाख आठ हजार बायोगॅस संयंत्रामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के म्हणजे जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद हजार बायोगॅस संयंत्रांना आम्ही संडास जोडलेले आहेत आणि हे संडास बायोगॅसला जोडल्यामुळं त्यातून आपल्याला गॅस तर निर्माण होणारच आहे. त्याचप्रमाणे जिल्हा हा जो आमचा जवळजवळ देशात दोन नंबरचा जिल्हा असा आहे की ह्या निर्मलग्राममध्ये आलेला आहे.
कोल्हापूरचा आदर्श घेत सगळ्याच जिल्ह्यांनी पर्यावरणस्नेही बायोगॅसचा पुरस्कार करावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
महाराष्ट्र कर्नाटक सीमावादात वेळोवेळी झालेल्या आंदोलनामध्ये हौतात्म्य प्राप्त झालेल्या व्यक्तीच्या कुटुंब निवृत्ती वेतनात दरमहा दोन हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. यासंबंधीचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे.
स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांना देण्यात येणाऱ्या निवृत्तीवेतनाच्या धर्तीवर या हुतात्म्यांच्या कुटुंबियांना निवृत्तीवेतन देण्याचा निर्णय राज्य सरकारनं एकोणीसशे सत्त्याण्णव साली घेतला होता. त्यावेळी निवृत्तीवेतन स्वातंत्र्य सैनिकांप्रमाणे दरमहा एक हजार रुपये इतकं होतं. यात टप्प्याटप्प्यानं वाढ होत गेली. कालच्या निर्णयानुसार या कुटुंबियांना आता दरमहा दहा हजार रुपये निवृत्तीवेतन मिळणार असून नवी वाढ दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा पासून पूर्वलक्षी प्रभावानं करण्यात आली आहे. तेवीस एप्रिल हा दिवस जागतिक पुस्तक दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. त्यानिमित्तानं सर्वांनी मराठी पुस्तकं आवर्जून विकत घ्यावी आणि वेळ काढून वाचावीत असं आवाहन मराठी भाषा मंत्री विनोद तावडे यांनी केलं आहे. तेवीस एप्रिल ही शेक्सपियर या महान लेखकाची पुण्यतिथी असते. हाच दिवस त्यांचा जन्मदिवसही आहे. त्यानिमित्तानं एकोणीसशे पंच्याण्णव पासून युनेस्कोने हा दिवस पुस्तक दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. कोणत्याही भाषेचा विकास होण्यासाठी मुळात वाचन संस्कृतीचा विकास आणि विस्तार होणं आवश्यक आहे. त्यासाठी विविध नवनवीन कल्पक प्रभावी उपक्रम योजणं गरजेचं आहे. वाचन संस्कृतीच्या विकासामध्ये साहित्यविषयक संस्था, प्रकाशक, पुस्तक विक्रेते आणि ग्रंथालय यांची भूमिका अधिक महत्त्वाची आहे. त्यासाठी आज तेवीस एप्रिलचं औचित्य साधून जास्तीत जास्त पुस्तकं वाचक रसिकांपर्यंत पोहोचवावीत असं आवाहन विनोद तावडे यांनी केलं आहे. यंदा देशभरात सरासरी त्र्याण्णव टक्के मोसमी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान आणि पृथ्वी विज्ञान मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी काल ही माहिती दिली. मोसमी पावसाच्या अंदाजाविषयी काल नवी दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मोसमी पाऊस कमी राहील, तसंच जून ते सप्टेंबरपर्यंत दीर्घ कालावधीत त्र्याण्णव टक्के पाऊस पडेल असं हवामान खात्यानं म्हणलं आहे. मोसमी पावसावर अल निनो प्रवाहांचा प्रभाव राहील असंही हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. कमी पावसामुळे कृषी पिकावर विपरीत परिणाम झाल्यास त्याचा सामना करण्यासाठी सरकार सक्षम आहे अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी दिली आहे. यंदा कमी पावसाचा अंदाज असला तरी सरकार त्याच्याशी सामना करण्यासाठी सर्व उपाययोजना करत आहे. राज्य सरकारांनाही तशा सूचना पाठवल्या जातील अशी माहिती हर्षवर्धन यांनी दिली. हवामान. कोकण आणि गोव्यात काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या चोवीस तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बालगुन्हेगारी कायद्यात सुधारणा करण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. बिहारमधील वादळात बेचाळीस जण मृत्युमुखी, केंद्र सरकारकडून सर्वतोपरी मदतीचं आश्वासन. औरंगाबाद नवी मुंबई महानगरपालिका आणि सात नगर परिषदा तसंच दोन हजार तीनशे पस्तीस ग्रामपंचायतींसाठी आज मतमोजणी. यंदा देशभरात सरासरी त्र्याण्णव टक्के मोसमी पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.